नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, शिंदे गटातून तब्बल पस्तीस ते अडतीस आमदार फुटण्याची प्रक्रिया जवळपास निश्चित असल्याचं सांगितलं जाते. त्यामुळे एकनाथ शिंदे यांचे उपमुख्यमंत्रीपद धोक्यात आल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जाते. आता शिंदे साहेबांच्या मनात एक प्रश्न आलाच असेल, भाजप तर आता जवळ करत नाही, मग कोणत्या तोंडाने उद्धव साहेबांकडे जाऊन माफी मागू? पत्रकार निखिल वागडे यांनीही काही शिंदे गटाचे आमदार फुटणार असल्याचे संकेत देत नावही सुचवण्याचा दावा केलाय. भाजपबद्दल तर पुन्हा चर्चेला ऊत आलेला आहे की अरे बापरे, भाजप म्हणजे सत्तेसाठी काहीही करेल, कुठल्याही थराला जाईल. तर मित्रांनो, आज आपण ह्याच मोठ्या राजकीय घडामोडीवर सविस्तर चर्चा करणार आहोत. नेमकी बातमी काय आहे ते आता सविस्तरपणे समजून घेऊया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर महाराष्ट्राच्या राजकारणातील ताज्या अपडेट्स, शिवसेनेतील घडामोडी आणि महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूज तुम्हाला इथे नियमित मिळत राहतील. म्हणून लगेचच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आता येऊया मुख्य मुद्द्यावर. भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदे यांचे तब्बल पस्तीस आमदार फुटण्याच्या तयारीत असल्याची चर्चा जोरदार सुरू आहे. खरंच भाजप असा मोठा फटका शिंदे यांना देणार आहे का, की हा फक्त राजकीय दबाव टाकण्यासाठी दिलेला इशारा आहे? शिंदे गटातील हे पस्तीस आमदार खरंच भाजपच्या जाळ्यात फसले आहेत का? हे सर्व प्रश्न आज आपण शांतपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या परिस्थिती अशी दिसते की शिंदे नाराज, शिंदेचे आमदारही नाराज, एकूणच संपूर्ण गट नाराज सेनेत बदलला. तुम्हाला आठवत असेल, देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारचा शपथविधी झाल्यापासूनच एकनाथ शिंदे यांच्या राजकीय आयुष्यात अडचणींची मालिका सुरू झाली आहे. शिंदे गटाला धक्का देण्याचं काम तर भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष यांनीच केल्याचं बोललं जातंय आणि म्हणूनच शिंदे त्वरित दिल्लीला रवाना झाले, कारण तिथेच पुढील राजकीय समीकरणे ठरणार आहेत. अमित शहांची भेट शिंदे यांच्यासाठी राजकीयदृष्ट्या किती महत्त्वाची होती हे आता आणखीन स्पष्ट होत आहे. अमित शहांनी शिंदे यांना स्पष्टपणे सांगितलं, शिवसेना फुटली त्या दिवसाची आठवण करून दिली. ते म्हणाले, जेव्हा तुम्ही शिवसेनेतून बाहेर पडलात तेव्हा आम्हीच तुमच्या पाठीशी उभे राहिलो, मग आता कुठं फुटीच्या राजकारणावर तक्रार घेऊन आमच्याकडे कशासाठी आलात? याच दरम्यान भाजप शिंदे गटातील पस्तीस आमदार फुटण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा तापल्या आहेत. त्या आज फुटतील की नाही, नगरपालिका निवडणुकीआधी फुटतील की नाही, महापालिका निवडणुकीआधी फुटतील की नाही किंवा जिल्हा परिषदेच्या आधी फुटतील की नाही हे अद्याप स्पष्ट नाही. पण एक गोष्ट ठामपणे बोलली जाते, जर शिंदे उद्या डोईजड झाले तर सतत नाराजी व्यक्त करत राहिले आणि ऐकायला तयार नसले तर भाजप त्यांना मोठा घाव घालण्यास अजिबात मागे हटणार नाही. सतत बंडखोरी सुरूच राहिली तर शिंदे गटातील मोठा भाग कधीही शिंदे यांना सोडून थेट भाजपामध्ये जाण्याची शक्यता आहे. शिंदे साहेब नेहमी म्हणतात की त्यांचे सर्व आमदार त्यांच्यासोबत आहेत, पण वस्तुस्थिती अशी आहे की आमदारांना मधला एक मोठा गट वेळ मिळताच हात बदलू शकतो. भाजपचा गेम प्लॅन खूप स्पष्ट आहे, जोपर्यंत शिंदे यांची गरज आहे तोपर्यंत त्यांना जवळ ठेवायचे आणि गरज संपली की त्यांना टाटा बाय बाय म्हणायचं.
आता भाजपने जर खरंच शिवसेनेचे आमदार फोडण्याचा निर्णय घेतला तर कोणते आमदार सर्वात आधी फुटू शकतात याचा प्रश्न निर्माण होतो. शिवसेना फोडताना भाजपने जे तंत्र वापरलं होतं तेच तंत्र आता शिंदे यांची शिवसेना फोडण्यासाठी वापरलं जाईल अशी चर्चा आहे. शिवसेना फुटताना काय झालं होतं? तेव्हा शिंदे उद्धव ठाकरे यांच्यावर नाराज होते. उद्धव ठाकरे आपल्याला विचारात घेत नाहीत, आपल्या सूचनांवर निर्णय घेत नाहीत अशा अनेक तक्रारी शिंदे यांनी मनात साठवून ठेवल्या होत्या. त्याचबरोबर व्यक्तिगत नाराजीही वाढली होती. शिंदे यांना मुख्यमंत्री बनण्याची महत्वाकांक्षा होती आणि ती पूर्ण करण्यासाठी त्यांना योग्य संधीची वाट पाहावी लागली. त्यावेळी भाजपने या सर्व नाराजीचा फायदा घेत शिंदे यांना वेगळं केलं आणि संपूर्ण शिवसेना फोडली. आता अगदी हेच दृश्य शिंदे गटात पाहायला मिळतंय. आज शिंदे नाराज, त्यांच्या गटातील अनेक आमदार नाराज, विभागणी वाढलेली आणि सरकारमध्ये त्यांचा प्रभाव कमी झालेला आहे. अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. भाजपकडे हेच जुने पण प्रभावी तंत्र परत वापरण्याची संधी आहे. जर शिंदे साहेब उद्या अधिकच डोईजड झाले, सतत तक्रारी करत राहिले किंवा भाजपच्या सूचना नाकारू लागले तर भाजप त्यांच्यावर मोठा राजकीय घाव घालण्याचा अजिबात मागे हटणार नाही. अशी ही संपूर्ण परिस्थिती आहे जी कधीही मोठ्या राजकीय भूकंपात बदलू शकते. एका बाजूला भाजपने शिंदे यांच्या नाराजीचा पूर्ण उपयोग करून घेतला आणि दुसऱ्या बाजूला शिंदे व त्यांच्या सहकाऱ्यांना सीबीआय आणि ईडीची भीती दाखवत दबाव टाकला. अशा पद्धतीनं शिवसेना फोडली गेली. अनेकांचं मत आहे की उद्धव ठाकरे हे थांबवू शकले असते. विशेषतः शरद पवार यांच्या जवळचे लोक आजही म्हणतात की जर उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्यास नकार दिला असता आणि शिंदेसारख्या नेत्याला पोलिसात घेऊन अटक केली असती तर ही फूट झाली नसती. पण उद्धव ठाकरे यांनी नैतिकतेचा मुद्दा मांडत कोणालाही न विचारता राजीनामा दिला आणि याच संधीचा फायदा घेत शिंदे आमदारांना घेऊन सुरतमधून गुवाहाटीला निघून गेले. तोच प्रकार आता पुन्हा होऊ शकतो. तोच प्रकार आता पुन्हा होऊ शकतो अशी चिन्ह दिसत आहेत. मी तुम्हाला काही प्रवीण नावं सांगतो, ही सगळी नावं नाहीयेत, पण ज्यांना ईडी आणि सीबीआयची भीती आहे अशी काही नावं पुढे येत आहेत. प्रताप सरनाईक, संजय शिरसाट, उदय सामंत, गृहराज्यमंत्री योगेश कदम, गुलाबराव पाटील, दादा भुसे या प्रत्येक मंत्र्यांच्या आणि शिंदेच्या गटातील प्रमुख आमदारांच्या काही ना काही प्रकरणांमध्ये भानगडी आहेत. अशा परिस्थितीत भाजपने दबाव टाकायचा ठरवला तर हे आमदार सर्वात आधी तिकडे मोकण्याची शक्यता राजकीय वर्तुळात जोरात व्यक्त होत आहे. कुठेतरी एखाद्या केसमध्ये अडकलेले आहेत तर कुठेतरी आर्थिक घोटाळ्याचे आरोप त्यांच्यावर आहेत. आजवर त्यांची चौकशी झालेली नाही, कारण शिंदे यांना वाचवत आहेत, भाजप त्यांना वाचवत आहे आणि ते दोघंही सत्तेत असल्यामुळे चौकशीची गाडी पुढे सरकलेली नाही. पण ज्यांचे हात बरबटलेले आहेत, ज्यांच्यावर गंभीर आरोप आहेत, अशांचे मागे ईडी लावणे, सीबीआय लावणे हे कोणत्याही केंद्रीय सत्तेसाठी अतिशय सोपं काम आहे. शिंदे गटातील अशाच आमदारांची एक यादी भाजपकडे आधीच तयार असल्याची चर्चा आहे. या आमदारांच्या मागे ईडी, सीबीआय लावू शकतो किंवा चौकशीची धमकी देऊनही त्यांना भाजपकडे खेचू शकतो. हा अत्यंत साधा आणि सरळ गेम प्लॅन आहे. यात काहीही विशेष अवघड नाही. नुसता आदेश अमित शहाकडून आला की शिंदे गटातील मोठा हिस्सा क्षणात फुटू शकतो.
पुढे ते फुटलेले आमदार स्वतंत्र गट स्थापन करतात का, नवीन पक्ष काढतात का, की थेट भाजपामध्ये प्रवेश करतात, हा पुढचा भाग आहे. पण पहिला टप्पा म्हणजे फूट पाडणे आणि तो कधीही होऊ शकतो अशी राजकीय स्थिती आज दिसत आहे. यासाठी थोडं थांबावं लागेल. पण जसं दोन हजार बावीसमध्ये शिवसेना फुटली तर तसाच प्रकार महापालिका निवडणुका झाल्यानंतर घडू शकतो असा राजकीय तज्ज्ञांचा अंदाज आहे. शिंदे यांचा उपयोग संपला की शिंदे गटही भाजपकडून फोडला जाईल असा स्पष्ट संकेत दिला जातोय. सामनाने पस्तीस आमदार फुटतील अशी ही बातमी दिली आहे. संजय राऊत यांची माहिती सहसा चुकत नाही असे म्हणतात. ते बातमी अतिशय चतुराईनं फिरवतात. ही बातमी त्यांनी रणनेत्याने लीक केली की नाही माहीत नाही, पण भाजपमध्ये अशी हालचाली सुरू आहेत आणि काही नेत्यांच्या मनात हे प्लॅन आधीच आकार घेत आहेत. तातडीने काही होणार नाही, पण प्लॅन तयार होत आहे हे स्पष्ट आहे. आता या बातमीचा उपयोग कसा होणार? ही बातमी सध्या शिंदे गटावर दबाव आणण्यासाठी वापरली जाणार का? भाजप शिंदेंना दाखवायचंय की तुम्ही आमच्या लाईनवर चालवलात तर ठीक, नाहीतर तुमचा गट आम्ही कधीही फोडू शकतो. म्हणूनच ही संपूर्ण बातमी आज एक दबाव तंत्र म्हणून वापरली जात आहे. आधीच ठाणे जिल्ह्यातील शिंदे गटातील अनेक नेते भाजपने फोडलेले आहेत. रवींद्र चव्हाण हे प्रदेशाध्यक्ष झाल्यापासूनच त्यांनी हे काम हाती घेतलंय आणि याच कारणासाठी शिंदे दिल्लीत जाऊन तक्रार करायला गेले होते. पण अमित शहांनी त्यांची तक्रार फारशी ऐकून घेतली नाही, उलट कान उघडणी करूनच पाठवलं. शिंदे परत आल्यानंतरही हे फोडाफोडीचे खेळ थांबलेले नाहीयेत. अगदी ताजं उदाहरण म्हणजे फुलंब्री नगरपंचायत. इथे नगराध्यक्षपदासाठी शिंदे गटाकडून आनंद ढगे हे उमेदवार होते, पण ऐनवेळी भाजपने त्यांनाच फोडून घेतलं. एकनाथ शिंदे यांचा अधिकृत नगराध्यक्ष पदाचा उमेदवारच भाजपमध्ये गेला आणि त्याचबरोबर त्यांची पत्नीही थेट भाजपमध्ये दाखल झाली. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते, भाजपचा फोडाफोडीचा खेळ आधीच सुरू आहे आणि शिंदे गटाचे नेत्यांना ते हळूहळू पण ठरवून लक्ष्य करत आहेत. आणि आता तर परिस्थिती अशी आहे की शिंदे गटाकडे उमेदवारच उरलेला नाही. ही अजून ताजी घटना आहे. अमित शहांची मीटिंग घेऊन शिंदे दिल्लीवरून परत आले तेव्हा काहीतरी सुधारेल अशी अपेक्षा होती, पण उलट गडबड आणखीन वाढलेली दिसते. भाजपवाले हे घोटाळ्यात तर माहीर आहेतच, पण मित्रपक्षाला दगा देण्यातही त्यांचा हातखंडा आहे. यामुळे त्यांनी शिंदे यांना दगा दिला, त्यांचे आमदार फोडले आणि आपला राजकीय हेतू साध्य केला, तरी त्यात आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. मी आज जे सांगतो आहे हे लक्षात ठेवा मित्रांनो, काही महिन्यांनी, काही दिवसांनी, काही वर्षांनीही निश्चितपणे होणारच आहे. माझा अंदाज आहे की दोन हजार पंचवीसच्या आधीच हे घडेल, जर राजकारण याच पद्धतीने चालू राहिलं, शिंदेंची नाराजी अशीच वाढत राहिली आणि भाजपचा त्यांच्यावरचा विश्वास कमी होत गेला तर एक दिवस भाजप शिंदे यांना टाटाबाय करणार आहे आणि याविषयी माझ्या मनात अजिबात शंका नाही. शिंदे आता या परिस्थितीत स्वतःच सर्व्हायव्हल कसे करणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. कोणताही नेता अशी वेळ येण्यापूर्वी आपला एक बॅकअप प्लॅन करून ठेवतोच. शिंदे यांच्याही नक्कीच असेल, पण तो प्लॅन काय आहे?
ते टिकून राहण्यासाठी लढा देणार की शेवटी भाजपमध्ये शरणागती पत्करणार? ही शिवसेना थेट भाजपमध्ये विलीन होणार का? हे सगळं उत्तर अजून धुसर आहे, पण ह्या गोष्टी अनेक घटकांवर अवलंबून आहेत. सुप्रीम कोर्टाचा अंतिम निकाल काय येतो? महापालिका निवडणुकात शिंदे गटाचं प्रदर्शन कसं राहतं? त्यांची स्वतःची शक्ती किती टिकून राहते? म्हणून आता पाहूया, थोडा वेळ थांबूया. पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे, भाजपच्या डोक्यात हा गेम प्लॅन तयार आहे. शिंदे गटाचे आमदार फुटायला तयार आहेत आणि जर त्यांच्या मागे ईडी, सीबीआय टाकण्याची भीती दाखवली तर ते निश्चितच फुटू शकतात, याची पक्की खात्री भाजपला आहे. म्हणूनच त्यांना वाटते की शिंदे फारशी गडबड करणार नाहीत आणि परिस्थिती तशीच राहिली तर भाजप आपला प्लॅन हळूहळू पण नक्कीच अंमलात आणणार. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.